रवींद्र धंगेकर यांनी गुंड निलेश घायवळचा विषय लावून धरताना भाजपला टार्गेट केलं. एकनाथ शिंदे यांनी दंगे बंद करायच्या सूचना दिल्यानंतर देखील धंगेकर थांबायचं नाव घेत नाहीये. मात्र आता आपल्याच मुलाचे गुंडासोबत फोटो समोर आलेत. या फोटोमध्ये रवींद्र धंगेकर यांचा मुलगा गुंड गजा मारणे याच्यासोबत दिसला, तर दुसऱ्या एका फोटोमध्ये धंगेकरांच्या चिरंजीवांनी बंदूक हातात घेतल्याचं दिसत होतं. यामुळे धंगेकर चांगलेच अडचणीत आले. सोशल मीडियात व्हायरल होणाऱ्या फोटोचा नक्की काय विषय आहे, फोटो व्हायरल झाले की मुद्दाम केले गेलेत, यावर धंगेकरांनी काय खुलासा केलाय हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला हा फोटो पहा. या फोटोमध्ये दिसणारा व्यक्ती हा धंगेकरांचा मुलगा आहे. त्याच्या बाजूला गुंड गजा मारणे आहे. आता या फोटोवर खुलासा करताना धंगेकर म्हणाले की माझा मुलगा एकवीस वर्षाचा आहे आणि जो गजा मारणेसोबत त्याचा फोटो आहे तो दोन वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा तो कॉलेजमध्ये होता, तो एका गणपतीला गेला होता, त्या ठिकाणी मारणे भेटला आणि त्यांनी तो फोटो काढला होता, असा खुलासा केलाय.
मुलगा आहे एकवीस वर्षाचा, बरोबर आहे. एकवीस वर्षाच्या मुलाला हे तो आता कॉलेजमध्ये, तो आजचा फोटो नाही, दोन वर्षाचा फोटो आहे. आणि दोन वर्षाचा फोटो तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता दर्शनाला, तिकडे ते मारणे भेटले, ते फोटो निघाला, विषय निघाला.
आता दुसरा फोटो पहा. दुसरा जो फोटो व्हायरल करण्यात येतोय त्या फोटोमध्ये माझ्या मुलाच्या हातात असलेली बंदूक ही खेळण्याची बंदूक आहे. तो धंगेकरांचा मुलगा आहे, त्याने चमचा लिंबूने खेळायचं का, तो बंदुकीने खेळणारच ना, आणि ती खेळण्याची बंदूक आहे. पाहिजे असेल तर मी दाखवतो, माझ्या घरात आत्ताही दोन तीन बंदूक आहेत ज्या फुगे फोडायच्या असतात, असं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकर यांनी दिलंय.
माझ्या मुलाच्या हातात बंदूक आहे, तो शाळेच्या ह्याच्यात तो त्याची खेळण्यातली बंदूक आहे. आणि हा, आजही तुम्हाला दाखवतो, तुम्ही लहानपणी खेळायचंच नाही का बंदूक? त्याने काय चमचा लिंबू खेळायचा का? धंगेकरच्या भावाने चमचा लिंबू खेळायचं चौदा वर्षी, बंदुकी खेळणारच नाही आता. आणि खेळण्याची बंदूक आहे ती. पाहिजे तर आत्ता दोन तीन दाखवतो घरात, फुगे फोडायची बंदूक आहे, त्यांनी फुगे नाही फोडायचे.
रवींद्र धंगेकर हे सातत्याने माध्यमांमध्ये येत भाजप नेत्यांवरती टीका करत असल्याने महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतोय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी देखील धंगेकरांना दंगे बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या सूचनेनंतर देखील धंगेकर काही थांबायला तयार नाहीत. आज पत्रकार परिषदेत देखील त्यांनी थेट चंद्रकांत पाटील यांचं नाव घेतलं. गुंड निलेश घायवळ याबाबत बोलायला लागल्यानंतर भाजपकडून आपल्या कुटुंबाला लक्ष्य करण्यात येत आहे. भाजपच्या सोशल मीडिया टीमकडून माझ्या एकवीस वर्षाच्या मुलाचे फोटो व्हायरल करण्यात येत आहेत. या कौटुंबिक हल्ल्यासोबतच माझ्यावर चार पाच गुन्हे दाखल करून मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा प्लॅन आहे. मला तडीपार देखील करण्याचा प्लॅन आहे. चंद्रकांत पाटील हे समीर पाटील यांच्या मार्फत हे करतायत, असा धक्कादायक दावा देखील धंगेकरांनी केलाय. खरं तर आता धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांचं नाव घेतल्याने या प्रकरणात आता वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे. मुलाचे फोटो देखील भाजपकडून व्हायरल करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे खरंच भाजपकडून धंगेकरांना अडचणीत गाठलं जात आहे का, नक्की यामागे कुणाचा हात आहे की धंगेकर फक्त आरोप करत सुटलेत, हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यात आता भाजप किंवा चंद्रकांत पाटील यावर काय स्पष्टीकरण देतात हे देखील पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, धंगेकरांच्या मुलाच्या फोटो मागे भाजपचा हात असेल का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.